ॐ नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये सच्चित् सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे आज आपण एक स्वामीजींचा विचार बघणार आहोत. स्वामीजी म्हणतात, माणूसच तर पैसा निर्माण करतो ना, पैशांनी माणसे निर्माण झाल्याचे का कधी कुठे ऐकले आहेस? तू जर आपले मन आणि मुख एक करू शकशील, बोलण्यासारखे वागू शकशील, तर पैसा तुझ्या पायाशी पाण्यासारखा वाहत येईल. म्हणजे बघा किती महत्त्वाचा विचार आहे. इथे कोण श्रेष्ठ आहे? मनुष्य श्रेष्ठ आहे की पैसा श्रेष्ठ आहे? तर इथे म्हणतात की स्वामीजी, मनुष्य श्रेष्ठ आहे, पैसा श्रेष्ठ नाही. पैसा मनुष्य बनवू शकत नाही, मनुष्यच पैसा बनवत असतो. पैशाद्वारे कधी कुठे मनुष्य बनला असं ऐकलं आहे का? मनुष्यानंच पैसा कमावलेला आहे. पैसा शेवटी काय आहे? एक जड वस्तू आहे आणि मनुष्य एक चैतन्य स्वरूप आहे. म्हणजे नेहमी आपण असा विचार केला पाहिजे की पैशापेक्षा माणसाला जास्त महत्त्व दिलं पाहिजे. आपण माणसाला कमी महत्त्व देतो, त्याचा अपमान करतो, त्याची पिळवणूक करतो आणि आपण पैशाला खूप महत्त्व देतो. हाच आपला दोष आहे. आपण नेहमी विचार करायला पाहिजे की अरे पैसा काय जड वस्तू आहे, पैसा येतो आणि जातो, पण मनुष्याचं मन दुखवायचे नाही, कारण तो जिवंत आहे, जिवंत ईश्वर आहे. हे आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून मनुष्यच महत्त्वाचा आहे, मनुष्यच पैसा निर्माण करत असतो. स्वामी म्हणतात माणूसच तर पैसा निर्माण करतो ना, पैशांनी माणसे निर्माण झाल्याचे का कधी कुठे ऐकले आहेस? म्हणजे पैशाने कधी माणूस निर्माण होत नाही, तर माणसानेच पैसे कमावलेले आहे. हे शेवटपर्यंत मनुष्याला कळत नाही. मरेपर्यंत तो पैशाच्या मागे धावत असतो, तो स्वतःचं महत्त्वच गमावून बसतो. आपण पैशापेक्षा किती श्रेष्ठ आहोत हे त्याला कळत नाही. तो पैशाचा गुलाम बनतो, रात्रंदिवस पैशाच्या मागे धावतो आणि स्वतःला संपूर्णपणे विसरून जातो. काही काही लोक तर एवढे कंजूष असतात, त्यांचं कामच नुसता पैसा जमवून ठेवणं आहे, ते कधी पैशाचा भोगसुद्धा घेत नाही.
भगवान श्री रामकृष्ण एक गोष्ट सांगायचे, ते म्हणायचे की एक मनुष्य मृत्यूशय्येवर पडलेला आहे, आता थोड्याच वेळात मरणार आहे, पण त्याला पैसे जमवण्याची खूप सवय होती, खूप कंजूस होता, पैसे खर्चच करत नव्हता. आता मरणार आहे अशा वेळेस तो मुलाला बोलावतो, अरे बाबा इकडे ये, माझ्याकडे ये. त्याला मुलाला वाटलं की आता आपले वडील काहीतरी सिक्रेट सांगणार, कुठे पैसा ठेवलेला आहे वगैरे तर काही सगळे गुपितं सांगणार. तेव्हा वडील म्हणतात, पाय घासत आहे, मरणाची वेळ आली आहे. म्हणतात की अरे बेटा, देवघरामध्ये दिवा जोरामध्ये जळत आहे, आता आरती संपली, सगळं काही संपलं आहे, आता तो दिवा विझवून दे, उगीचच तेल कशाला जाळतो. आता त्याला चिंता लागली आहे की ते तेल आपलं वाचलं पाहिजे, आणि इकडे तर मृत्यूशय्येवर आहे. म्हणजे बघा, स्वतःपेक्षा तो पैशाला किती महत्त्व देतो. जेव्हा भारतामध्ये अलेक्झांडर आला, आता अलेक्झांडर एम्परर the great, आता तो सगळे देश जिंकत निघाला. त्याचं स्वप्न होतं की एकदम सार्वभौम व्हायचे, सगळे जग जिंकायचं, आणि तो जिंकत जिंकत आला. भारतामध्ये आल्यानंतर तो आजारी पडला. मोठमोठे डॉक्टर आले, सगळे आले, त्या सगळ्या लोकांनी उपचार केले, पण सगळ्यांनी सांगितलं की अलेक्झांडर, तुला कोणीही वाचवू शकत नाही. त्याला आपल्या आईला भेटायला परत जायचं होतं. तो नाही मला काही दिवस तरी वाचवा, मला आईला बघायला जायचं आहे. पण ते म्हणाले की आता तू जास्त दिवस वाचू शकत नाही. आणि मृत्यूच्या अगोदर, मृत्यूच्या दोन तीन दिवस अगोदर त्यांनी आपल्या कमांडरला बोलावलं, सगळ्यांना बोलावलं आणि सांगितलं की जेव्हा माझा मृत्यू होईल आणि तुम्ही जेव्हा माझं मृत शरीर पेटीमध्ये ठेवाल तेव्हा माझे दोन्ही हात बाहेर ठेवा आणि माझे दोन्ही हात मोकळे ठेवा. बघा, आणि मी जेवढं काही धन कमावलेलं आहे, सोनं नाणं पैसा सगळा, ते सगळं रस्त्यावर फेकून द्या. जेव्हा तुम्ही माझी बॉडी घेऊन जाल तेव्हा रस्त्यावर सगळं हे फेकून द्या आणि डॉक्टर लोकांना माझी शवपेटी स्वतः वाहून घेऊन जाऊ द्या. डॉक्टरांनी ती पेटी कॅरी केली पाहिजे, त्यांनी उचलली पाहिजे. ते सगळे म्हणाले की अशा कंडिशन का तुम्ही टाकता? तेव्हा अलेक्झांडर म्हणतो की लोकांना कळू द्या की अलेक्झांडर आला होता तेव्हा खाली हात आला होता आणि आता जाताना सुद्धा तो खाली हातच चाललेला आहे. तो आपल्यासोबत काहीही घेऊन चाललेला नाही. पण आयुष्यभर किती लोभ होता, मोठं साम्राज्य करायचं आहे, रात्रंदिवस जमिनीसाठी आणि पैशासाठी आणि देशांसाठी तो युद्ध करत राहिला. आणि शेवटी तो म्हणाला की आता मा तरुणपणामध्ये मला जावं लागत आहे, लोकांना कळू द्या की ह्या पैशाला, या सत्तेला काहीही महत्त्व नाही, शेवटी हे सगळं सोडून जावं लागणार आहे. आणि म्हणजे सगळं धन फेकून द्या, आता मी गेल्यावर त्याचा मला काय उपयोग आहे, ते माझ्या काही कामाचे नाही, दुसरे लोक ते खातील, जाऊ द्या, गरिबांना लोकांना मिळू द्या. आणि तिसरं म्हणजे ह्या डॉक्टर लोकांना कळू द्या की कितीही मोठे डॉक्टर असले तरी कुणाचाही प्राण वाचवू शकत नाही. मनुष्याला मृत्यूपासून हे डॉक्टर लोक वाचवू शकत नाही, हे त्यांना कळू द्या. एवढे माझ्यावर उपचार केले पण शेवटी ते म्हणतात की आमच्या हाती काहीच नाही, म्हणजे मग तुमचा उपयोग काय, हे लोकांना कळू द्या. म्हणून डॉक्टरांनी माझी शवपेटी वाहू द्या. म्हणजे बघा, मृत्यूसमयी त्याला कळून चुकलं की आपण आयुष्यभर जे केलं, आयुष्यभर आपण ज्याच्या मागे धावत होतो ते सगळं आता सोडून जावं लागणार आहे. आपण स्वतःकडे काहीच लक्ष दिलं नाही, नुसतं जमवण्याच्या मागे लागलेलो होतो, त्यामध्ये आनंद मानत होतो, पण आता हे सगळं नश्वर आहे. मी खाली हातच आलो होतो आणि खाली हातच जाणार आहे. ही गोष्ट आहे अलेक्झांडरची. गुरुनानक बघा, गुरुनानक एकदा एका शहरामध्ये गेले आणि तिथे एक श्रीमंत मनुष्य होता. एक लाख रुपये जमले की तो घरावर एक झेंडा लावायचा. आता असे करून सहा झेंडे लागलेले होते, म्हणजे माझ्याकडे सहा लाख रुपये आहे आणि सात लाख रुपये झाले, त्यांना सातवा झेंडा लावला. आणि जेव्हा गुरुनानक त्याच्या घरी गेले आणि विचारलं की बाबा हे सात झेंडे कशासाठी लावले? नाही म्हणे, माझ्याकडे सात लक्ष रुपये आहे. त्यावेळेस सात लाख म्हणजे खूप मोठी की हे होती, अमाऊंट होती. तर माझ्याकडे सात लाख रुपये जमलेले आहे म्हणून म्हणे सात झेंडे लावले. अरे वा म्हणे, तो खूप श्रीमंत आहे, शहरामध्ये सगळ्यात श्रीमंत आहे तो. बरं माझं एक काम करशील का म्हणे. हो म्हणे, मी नक्की करेल. एक सुई त्याला काढून दिली गुरुनानकांनी. त्यांच्याजवळ एक सुई होती, ती सुई दिली. म्हणे हे सुई घे आणि म्हणे पुढच्या जन्मामध्ये मला ही सुई तू परत केली पाहिजे.
लक्षात ठेव बरं का. हो हो म्हणे, मी परत करेल. त्यानं घेऊन घेतली सुई. मग विचार करू लागला की अरे पुढच्या जन्मात, या जन्मात नाही पुढच्या जन्मात आता मी मेल्यानंतर ही सुई कशी घेऊन जाणार आणि यांना मी कशी देणार. त्याच्या डोक्यात लख प्रकाश पडला की आपण एक छोटीशी सुईसुद्धा घेऊन जाऊ शकत नाही आणि आपण इकडे दाखवतो की माझ्या घरी सात लाख रुपये आहे, लोकांना आपण श्रीमंती दाखवतो, पण गेल्यानंतर एक सुईसुद्धा आपण घेऊन जाणार शक घेऊन जाऊ शकणार नाही. हे त्याला कळलं. गुरुनानकांच्या पाया पडला आणि म्हणे तुम्हा तुम्ही मला चांगला उपदेश दिला, मी आजपर्यंत पैशालाच खूप महत्त्व देत होतो. म्हणजे बघा मनुष्य किती महत्त्वाचा आहे, पैसा बिलकुल महत्त्वाचा नाही, मनुष्यच महत्त्वाचा आहे. जेव्हा स्वामी रंगनाथानंदजी कराचीला होते आणि त्यावेळेस भारताचं विभाजन झालं, भारत आणि पाकिस्तान झाला आणि महाराज कराचीमध्ये, आणि त्यावेळेस तिथे हिंदूंच्या खूप कतली सुरू होत्या. हिंदूंना लोकं मारून टाकायचे, त्यांची प्रॉपर्टी घ्यायची. आता सगळे हिंदू आपापली घरं सोडून पळायला लागले, स्टेशनवर पळायला लागले, गाडीमध्ये त्यांची कत्तल व्हायची. तेव्हा ते जेव्हा घर सोडून निघाले, काही काही लोकं तर पैदल आले. स्वामी रंगनाथांनी महाराजांना पैदल यावं लागलं आणि कितीतरी दोन दोन महिने लागले त्यांना यायला. पण जेव्हा त्या लोकांनी घर सोडलं तेव्हा सोबत बॅगा घेतलेल्या होत्या, जे काही महत्त्वाचं आहे, पैसे, नाणे, सोनं सगळं घेतलं होतं आणि कार सोडून दिली, घर सोडून दिलं, सगळं सोडून दिलं, पण जे काही महत्त्वाचं होतं ते घेऊन निघाले. काही अंतर चालत गेल्यावर ते सुद्धा त्यांना ओझं वाटू लागलं. त्या बॅगा त्यांनी रस्त्यावर फेकून दिल्या. रस्त्याच्या बाजूला सगळ्या बॅगा पडलेल्या होत्या आणि हे सगळे लोकं फक्त आपापला प्राण घेऊन परत येत होते की हे सगळं जाऊ द्या, प्राण वाचला म्हणजे झालं. त्यांना प्राण महत्त्वाचा होता की पैसे गेले तरी हरकत नाही, पण आपण वाचलो तर आपण पैसे कमावू शकू. त्यांनी सगळं तिथे सोडून दिलं आणि फक्त प्राण घेऊन परत आले. आता बघा पारशी लोकं, पारशी लोकांवर जेव्हा अत्याचार झाले पर्शियनमध्ये आणि इराणमध्ये, जेव्हा त्यांच्यावर अत्याचार झाले तेव्हा त्यांनी तो देश सोडला आणि काहीही न घेता भारतामध्ये आले आणि सुरतच्या राजांनी त्यांना भारतामध्ये जागा दिली. आता त्या लोकांजवळ काहीही नव्हतं, पण बघा भारतामध्ये आल्यानंतर ते किती श्रीमंत झाले. जमशेदजी टाटा त्यावेळेस त्यांचे पूर्वज भारतामध्ये आले आणि इथे त्यांनी एवढे पैसे कमावले की भारताला समृद्ध केलं. एवढ्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहे सगळ्या पारशी लोकांच्या आहे. म्हणजे बघा, त्यांनी काहीही आणलं नाही, त्यांनी स्वतःचा प्राण वाचवला, म्हणजे स्वतःला महत्त्व दिलं. आपण जर वाचलो तर आपण कमावू शकतो. म्हणून स्वामीजी बरोबरच म्हणतात की मनुष्य पैसा निर्माण करतो, पैसा काही मनुष्य निर्माण करू शकत नाही. हे आपण कधीच विसरायला नको. पैशाला खूप महत्त्व द्यायला नको. आपला प्राण म्हणजे आपलं जीवन महत्त्वाचं आहे. आपल्या जीवनामध्ये आपण बदल घडवून आणला पाहिजे. पैशाच्या मोहात पडून उगीचच वाईट कृत्य करून पापं करून स्वतःचं बंधन वाढवून घेऊ नये. हे स्वामीजींना सांगायचं आहे की तुम्ही चैतन्य आहात, बाकी सगळ्या वस्तू जड आहे. ह्या जड वस्तूच्या मागे धावून तुम्ही तुमच्या चैतन्याला कसे काय विसरता? तुमच्यामध्ये तो भगवंत आहे, त्या अनमोल रत्नाला विसरून तुम्ही ह्या जड गोष्टीच्या मागे धावता. मीराबाई काय म्हणते? पायोजी मैने राम रतन धन पायो, वस्तू अमौलिक दियो मेरे सद्गुरु, कृपा कर अपनायो. ते राम रतन धन मला मिळालेलं आहे गुरुकडून, आता ह्या सगळ्या गोष्टींची मला काय गरज आहे? तर मीराबाई एवढी राणी होती, सगळं सोडून दिलं आणि कृष्णाची भक्त झाली. बघा, ह्या लोकांना पैशाचं म महत्त्वच वाटत नाही. तुकाराम महाराजांना शिवाजी महाराजांनी कितीतरी दान संपत्ती द्यायचं ठरवलं. ते म्हणाले की ह्या सगळ्या गोष्टींची मला गरजच नाही, कारण मी हे घेऊन काय करू? मला विठ्ठल मिळालेला आहे, त्या विठ्ठलाच्या समोर ह्या गोष्टी तुच्छ आहे, ह्या गोष्टी मला नकोच. ह्या महापुरुषांना कळलेलं होतं की ह्या भौतिक जगातील सगळ्याच्या सगळ्या वस्तू कशा आहे, नश्वर आहे, त्याचा आपण गुलाम होऊ नये. आपण महत्त्वाचा आहो, आपल्यासाठी सगळं हे आहे, आपण या वस्तूंसाठी नाही, ह्या वस्तू आपल्यासाठी आहे. हे आपण विसरतो आणि या जड जगाच्या मागे धावून आपलं स्वातंत्र्य गमावून बसतो. आता स्वामीजी म्हणतात की तुम्हाला पैसा पाहिजे का? तुम्हाला पैसा पाहिजे ना? ठीक आहे, पैसा तुमच्या पायाशी पुरासारखा वाहू लागेल. स्वामीजींनी उपाय पण सांगितला. तुम्हाला पैसे जर कमवायचे आहे तर पैसा मिळेल, पण त्यासाठी काय करायला पाहिजे? स्वामीजी म्हणतात, तू जर आपले मन आणि मुख एक करू शकशील, बोलल्याप्रमाणे वागू शकशील, तर पैसा तुझ्या पायाशी पाण्यासारखा वाहत येईल. बघा, स्वामीजींनी आपल्याला उपाय पण सांगितला. तुम्हाला पैसे पाहिजे ना, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. तुम्ही जसे बोलता तुम्ही तशा प्रकारे जर वागला तर पैसा तुमच्या पायाशी पाण्यासारखा पुरासारखा वाहू लागेल. म्हणजेच काय, सत्याचं आचरण करा. जय शेवटी सत्याचा होतो. सत्याशी तडजोड करून पैसे कमावू नका. अधर्माच्या मार्गाने पैसे कमावू नका. धर्माच्या मार्गाने पैसे कमवा. आणि त्यामुळे सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं आहे सत्य. सत्याचं आचरण करा. तुम्ही जसं बोलाल, जसे विचार कराल, तसेच वागाल तर लोकांचा तुमच्यावर विश्वास बसेल. लोक म्हणतील की हा मनुष्य कधीही फसवणार नाही. आणि लोकांचा विश्वास संपादन केला की मग पैशाची आपल्याला कुठेही काही कमी पडणार नाही. मी हैदराबादला होतो, तिथे एक पुल्लारेड्डी नावाचा भक्त होता. आता हा पुल्लारेड्डी अंगठे बहादर, सही पण करता येत नव्हती. विश्व हिंदू परिषदेचा अध्यक्ष होता, सही पण करता येत नव्हती. एकदा गुरुकडे गेला आणि गुरुने सांगितलं की तुला पैसे पाहिजे का, मी तुला एक उपाय सांगतो, तू मिठाईचं दुकान लाव. पुल्लारेड्डी म्हणाला की मला मिठाईमधलं काहीच कळत नाही, मला कपड्याच्या व्यापारामधलं थोडंफार कळतं. नाही म्हणे, तू मिठाईचं दुकान लाव, पण म्हणे तुला मी काही गोष्टी सांगतो त्या तू केल्या पाहिजे. म्हणजे धंद्यामध्ये कधीही खोटं बोलू नको. जर तुझा माल जर शिळा असेल, कालचा असेल, लोकांना सांग की ही मिठाई कालची आहे, तुम्हाला घ्यायची असेल तर घ्या, नाहीतर म्हणे ती मिठाई फेकून दे, पण लोकांना खोटं सांगून विकू नको. सत्याचं आचरण कर. दुसरं म्हणजे तू स्वतः दुकानात जाऊन कच्चा माल घेऊन ये, तू कर्मचाऱ्यासोबत काम कर आणि जी काही मिठाई तू बनवशील ती शुद्ध तुपामध्ये बनव. लोकांचा विश्वास बसला पाहिजे. तू म्हणतो की शुद्ध तुपाची मिठाई आहे आणि त्यामध्ये डालडा टाकतो, तेल टाकतो, असं चालणार नाही. लोकांचा विश्वास बसला पाहिजे की पुल्लारेड्डीची मिठाई म्हणजे शुद्ध तुपाची, त्यामध्ये कुठेही भेसळ राहणार नाही. ह्या काही गोष्टी गुरुंनी सांगितल्या आणि ह्या पुल्लारेड्डीने सुरुवातीला तो मिठाई बनवायचा आणि घरोघरी जाऊन विकायचा. हळूहळू लोकांचा विश्वास बसायला लागला. तो कर्नूलचा होता आणि त्यानं कर्नूलमध्ये एक छोटंसं दुकान टाकलं आणि लोकांची खूप गर्दी, सगळे लोक मिठाई घ्यायला तिथेच यायचे. लोकांचा विश्वास बसला की पुल्लारेड्डी कधीही फसवणार नाही आणि भरपूर पैसे कमवायला लागला.
त्यानंतर त्यांनी एक दुकान हैदराबादला टाकलं, हैदराबादला राहायला आला. आता हैदराबादला राहायला आला, त्याच्या घरी आम्ही एकदा गेलो होतो कर्नूलला. आता एवढे करोडपती झाला होता, एवढे करोडो रुपये कमवायचा, पण एकदम साधं घर, त्या घरामध्ये ए सीसुद्धा नव्हता आणि गाडी वापरायचा, ती गाडी टाटाचीच वापरायचा. म्हणजे आपण विदेशीयांना कशाला पैसे द्यायचे, भारतीय मेडच आपण वापरली पाहिजे. तो टाटाचीच गाडी वापरायचा. अगदी साधी राहणी, धोतर आणि शर्ट. तर एवढ्या करोडपती पण स्वतः काम करायचा, वर्करसोबत स्वतः काम करायचा. आणि हळूहळू दोन दुकानं झाली, भरपूर पैसे कमावले, करोडो कमावले. आणि मी कधीही लोकांना फसवत नाही आणि गव्हर्मेंटला पण फसवत नाही. मी म्हणे करोडो रुपये इन्कम टॅक्स भरतो. त्याने इंजिनियर कॉलेज सुरू केलं, मुलींसाठी इंजिनिअरिंग कॉलेज सुरू केलं, तिथे हैदराबादलाही केलं आणि त्याच्या गावामध्ये केलं. त्याने धर्मशाळा सुरू केल्या, त्याने जे अपंग आहेत त्यांच्यासाठी शाळा सुरू केली, अंध मुलासाठी शाळा सुरू केली, मेंटली रिटॉर्टेड जे मानसिकदृष्ट्या अपरिपक्व आहे त्यांच्यासाठी शाळा सुरू केली आणि खूप दानधर्म करायचा. तो स्वामीजींचं पुस्तक कॉल टू the nation तो मठामधून पन्नास हजार कॉपी घ्यायचा आणि व्यक्ती त्याच्या दुकानामध्ये आली मिठाई घ्यायला की मिठाईच्या पॅकेटसोबत एक पुस्तक त्या लोकांना तो फ्री द्यायचा, त्यांच्याकडून पैसे न घेता. म्हणजे बघा, तो ह्या विचारांचाही प्रचार करत होता, सत्याचाही प्रचार करत होता आणि कधीही कॉम्प्रोमाइज केली नाही. आणि एवढं सगळं असूनही मुळीच अहंकार नव्हता. तिथे हैदराबादला जेव्हा आम्ही ह्युमन एक्सलन्स सुरू केलं तेव्हा त्या ह्युमन एक्सलन्समध्ये पुलारेड्डींनी स्वामीजींचे दोन पुतळे, ब्रॉन्झचे दोन पुतळे त्याने आम्हाला डोनेशन दिले आणि पैसे पण दिले. म्हणजे असा व्यक्ती जो अशिक्षित, ज्याला काहीही माहीत नाही, पण गुरुनं सांगितलं की सत्याशी तडजोड करायची नाही. आपले शास्त्रे म्हणते की सत्यमेव जयते, जय सत्याचाच होतो. आणि स्वामीजी म्हणाले की सत्याशी तडजोड करू नका, जर तुम्ही तडजोड केली तर तुमचा नाश होईल. Truth does not pay homage to any society, modern or ancient. Society has to pay homage to truth or perish. सत्य कोणत्याही समाजापुढे मान तुकवायला तयार नाही, मग तो पुरातन असो की आधुनिक समाज असो, समाजाला सत्यापुढे मान तुकवावी लागते, अन्यथा सो समाज नष्ट होतो.
आपल्याला सत्याचं महत्त्वच कळत नाही. सत्याचं आचरण करून कधीच कोणाचा विनाश होत नाही. सुरुवातीला थोडा त्रास होईल, पण सहन जर केला तर शेवटी जय सत्याचाच होतो, खोट्याचा कधी जय होत नाही. तर हे आपले शास्त्र सांगतात, महापुरुष सांगतात, पण आपला विश्वास बसत नाही. आपण शॉर्टकट मार्गाने पैसे कमावण्याचा प्रयत्न करतो आणि तो पैसा कमावला तरी तो चंचल असतो, ती लक्ष्मी चंचल असते, तो पैसा आपल्याकडे राहत नाही, अनेक वाईट मार्गाने निघून जातो. आपली मुलं बाळ सगळे पैसे उधळून लावतात, ते आळशी बनतात, त्यांना व्यसनं लागतात. म्हणून इथे म्हटलं आहे की पैसाच जर पाहिजे ना, मग सत्याचं आचरण करा. सत्याचं आचरण केलं, मनमुख एक केलं तर पैशाचा पूर वाहील. तुम्हाला कधीही जीवनामध्ये पैशाचा अभावच पडणार नाही. पैसे तुमच्याकडे आपोआप येतील, पण तुम्ही सत्याचं आचरण करा. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे पैशाला खूप महत्त्व देऊ नका. पैशापेक्षा माणूस महत्त्वाचा आहे, कारण माणूसच पैसे कमावतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला पैसेच जर पाहिजे असेल तर तुम्ही सत्याचं आचरण करून पैसे मिळवा. तुम्ही जर जीवनामध्ये सत्याचं आचरण केलं तर तुम्हाला जीवनामध्ये पैशाचा कधीही अभाव पडणार नाही. भगवंत तुम्हाला सर्व काही देईल, कारण गॉड is truth, सत्य हाच ईश्वर आहे. तर भगवंत तुम्हाला सगळं काही देईल जर तुम्ही सत्याचं जीवनामध्ये आचरण केलं तर. म्हणजे किती महत्त्वाचा विचार स्वामीजींनी आपल्याला दिलेला आहे की यामध्ये पैसा कसा कमवावा हे पण सांगितलेलं आहे आणि पैशाचं किती जीवनामध्ये महत्त्व आहे हे पण सांगितलेलं आहे आणि पैसा श्रेष्ठ की मनुष्य श्रेष्ठ हे पण सांगितलेलं आहे. ज्या विच एका विचाराचं आचरण जरी आपण केलं तरी आपलं जीवन पूर्णपणे बदलून जाऊ शकते, असा हा विचार आहे आणि तोच स्वामीजींनी आज आपल्या इथे दिलेला आहे. तर आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.